बातमी एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील. एकनाथ शिंदे दौऱ्यादरम्यान शहा यांच्यासोबत असणार आहेत. अमित शहांच्या संपूर्ण नाशिक दौऱ्यामध्ये ते सोबत राहतील. नाशिक रायगडच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये सध्या वाद आहेत. एकनाथ शिंदे यामुळे नाराज असल्याची चर्चा देखील पाहायला मिळाली. दौऱ्यादरम्यान पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का याकडे देखील लक्ष आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्यासोबत असतील. अमित शहा यांचा नाशिक आणि मुंबई दौरा असणार आहे. दौऱ्यादरम्यान ते सोबत असतील. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटुल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, आज अमित शहा यांचा नाशिक आणि मुंबई दौरा असणार आहे. मात्र नाशिकमध्ये जो दौरा असणार आहे त्याच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोबत असतील. पालकमंत्री पदाचा जो काही वाद सध्या युतीमध्ये सुरू आहे त्यावरती अमित शहा आणि एकनाथ शिंदे काय तिढा काढणार आहेत, सुवर्णमध्य काय साधणार आहेत हे पाहावं लागणार आहे. आजचा त्यांचा दौरा कसा असणार आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकमध्ये कधी येतील?
तेजस, आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येऊन ते दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर ते मालेगावला जातील. मालेगावमध्ये एका सहकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे, त्याही कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. पण या संपूर्ण या त्यांच्या दौऱ्यादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा असणार आहेत. ते अगदी काही वेळानंतर नाशिकच्या ज्या विमानतळावरती दाखल होतील, इथे जे ते अमित शहा यांचं welcome करतील आणि त्यानंतर ते इथं या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येतील. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो आतापासूनच इथं लागलेला आहे. अमित शहा एक महत्त्वाचे नेते आहेत, केंद्रीय गृहमंत्री आहेत. त्यांच्या दौऱ्यादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि त्या अनुषंगाने पुरेपूर खबरदारी जो आहे तो इथं घेण्यात आलेला आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं हे मंदिर आहे, इथे येऊन ते दर्शन करणार आहेत आणि या सगळ्या दरम्यान एकनाथ शिंदे सुद्धा जे आहेत त्यांच्या सोबत असणार आहेत. संपूर्ण दौऱ्यामध्ये ते असणार आहेत. आपल्याला हे माहिती आहे की नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्रीला पालकमंत्री पदासाठी स्थगिती देण्यात आलेली होती. या संपूर्ण नियुक्तीला जे आहेत एकनाथ शिंदेंचा विरोध होता, ते नाराज सुद्धा झालेले होते आणि त्यांच्या नाराजीनंतर या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि आजच्या दौऱ्यामध्ये ते जे आहे ते अमित शहा यांच्या सोबत असणार आहेत. त्यामुळे या सगळ्या जी राजकीय परिस्थिती आहे त्या राजकीय परिस्थितीवरती काही चर्चा होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि पालकमंत्री पदाचा जो वाद हे चालू आहे त्या सगळ्या या ज्या अनुषंगाने आज काही निर्णय होतो का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी राजकीय चर्चा होतील आणि त्यासोबतच पालकमंत्रीपदासंदर्भातलं काय नेमकं उत्तर एकनाथ शिंदे यांना अमित शहा देतील याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.